मी रामदास नारायण दोरगे, मुक्काम पोस्ट भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथला एक शेतकरी रहिवासी आहे. भांडगाव सोसायटीमध्ये माझी मी फसवणूक झालेली आहे. माझे पैसे 14लाच बँक स्टेटमेंटमध्ये बँकेमध्ये जमा आहेत, तरी माझ्याकडून त्यांनी 16ला पैसे भरून घेतलेले आहेत. 16ला पैसे भरल्याच्या नंतर परत 18लाही पैसे भरून घेतले त्यांनी. त्यामुळे तुमच्याकडे बाकीची 16चं माझ्याकडे पत्र आहे. सगळ्या गोष्टी असताना सुद्धा त्यांनी आररावची भाषा माझ्यावर केली. मग बँक स्टेटमेंट मागितलं असताना बँक स्टेटमेंटमध्ये माझं खाते नंबर नाही, आमच्या मंडळीचं माझं नाव गाव नाही, काय नाही. मग माझं काय खातं चोरीला गेलं का काय? मंडळीच्या नावा 50,000 रुपये घेतले, माझ्या नावा 42,000 होते. मग त्याच्यानंतर ते भरणा मी 14 साली भरणा केला आहे. त्याच्यानंतर मी त्याला परत 16लाही म्हणजे बाकीचे 16लाही पैसे भरून घेतले माझ्याकडून त्यांनी. 16ला 1,53,262 रुपये तेवढीच रक्कम भरून घेतली. परत 18लाही म्हणले बाकीचे, मग बाकी राहायची कवर तरी ते बी पैसे भरून घेतले. माझ्याकडे पावत्या आहेत, नेलबागीचं पत्र आहे. परत 22ला सुद्धा म्हणले थकीत, चेअरमनला विचारलं, म्हणले तुमच्या खात्यात थकीत आहे. 23ला पैसे भरले, 22ला पैसे भरून 23ला परत थकीत कसं काय? मला उत्तरं नीटनेटकी काय मिळाली नाही त्यांच्याकडून. 23ला सुद्धा माझ्याकडून पैसे भरून घेतले. 22ला कर्ज घेतलं आणि 23ला पैसे भरून घेतले, त्याची रीतसर माझ्याकडे पावती आहे. मग तिथून पुढं मग मला शंका आली की आपल्या खात्यात काहीतरी गडबड आहे. मग तिथून 2022पासून मी अर्ज बिर्ज भानगडी भांडगाव शाखेला अर्ज टाकला, त्यामध्ये माहिती अधिकार लागू नाही. नंतर दौंडला मी अर्ज केला, पुन्हा DDR ऑफिसला बी अर्ज केला, सहकार आयुक्ताकडे अर्ज केला. त्यांनी उत्तरं दिली, तुम्ही भांडगाव शाखेतच तुमचा अर्ज करा, तुम्हाला तिथंच न्याय मिळेल. तुमचा सचिव काय म्हणतोय? सचिव सांगतो तुमच्या माझ्याकडे सतत बाकी आहे. जनरल मिटिंग होती, जनरल मिटिंगमध्ये मी त्यांना प्रोसिडिंग मागितलं. प्रोसिडिंगमध्ये आमचं सगळ्या संचालकांचं म्हणणं होतं, म्हणजे ठरलं होतं की प्रोसिडिंगमध्ये जी झालेली आहेत ते कर्जमाफीची यादी लावण्यात यावी, थकीतची यादी लावण्यात यावी. त्या का लावल्या नाहीत? तरी तुम्ही माझ्या प्रकरणाची दखल कुठली घेतली नाही. मला न्यायच मिळाला नाही अजिबात कुठंच. सभासद असताना मला शाखे संस्थेमध्ये काही न्यायच मिळाला. शेवटी मी सगळ्या अधिकाऱ्यांना यांना पत्रव्यवहार करून शेवटी मी उपोषणाला बसत आहे. 28 तारखेला उपोषणाला बसणार आहे. संचालक मंडळाला ह्यांना सगळ्यांना सांगून मी वैतागून गेलेलो आहे. संस्थेकडून गलथान कारभार झालेला आहे, म्हणून मी संचालक मंडळांना वारंवार सांगून म्हणून मी उपोषणाला बसत आहे. मी सचिवाच्या गलथान कारभारामुळं मी उपोषणाला बसत आहे. जर मला 28 मेला न्याय नाही मिळाला तर मी आत्महत्या करीन. चेअरमन, सचिव आणि संचालक मंडळ हे जबाबदार राहतील. Sangh Nayak Newsने मला न्याय मिळवून द्यावा ही माझी नम्र विनंती आहे.